चला तर मंडळी, एकदम टेस्टी टेस्टी मुलांना खूपच आवडणारी टिफिनमध्ये जेव्हा पण मुलं घेऊन जातात तेव्हा पूर्ण टिफिन फिनिश करून येतात, इतकी मस्त आणि टेस्टी आजची ही भाजी आहे. मिसळ म्हटलं तरी पण चालेल, फक्त मुगापासून बनवणार आहे पण इतकी टेस्टी लागते ना, तर तुम्ही एकदा केली ना तर नेहमी या पद्धतीनुसार भाजी करणार आणि मुलं तर खूपच आवडीने खाणार. तर चला अशाच recipe ला सुरुवात करूया वेळ न घालवता. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मुगापासून एक सुकी भाजी टिफिनसाठी असो या घरच्यासाठी असो किंवा ती चमच्याच्या साहाय्याने खाण्यासाठी असो खूप टेस्टी बनते. आता मी सुरुवातीला दोन कप मूग घेतले, ते स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तसं मी तुम्हाला मूग कशा पद्धतीने मोड आणावे हे हा व्हिडिओ पूर्वीच दोन ते तीन दिवसांपूर्वी मी शेअर केलेला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा. हे बघा, आता तुम्ही या पद्धतीनुसार स्वच्छ मूग धुवायचे आणि हे किमान वीस ते पंचवीस तासासाठी आपल्याला फुगून द्यायचे आहे. म्हणजे मूग छान फुगले की त्याला मोड पण मस्त येतात. तर चला या पद्धतीनुसार मी स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी मी हे मूग घेतलेले आहे. बघा, टम्म असे मूग फुगलेले आहे. यानुसार मूग फुगल्यानंतर आपल्याला हे मूग सगळे घोळून एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला या चाळणीमध्ये हे मूग टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीनुसार सर्व मूग मी या चाळणीमध्ये एक पुरण्याच्या चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यावरती एक कॉटनचा रुमाल मी चार घडी करून टाकून देणार आहे आणि ते झाकून ठेवणार आहे. एकदम मस्त असे मोड येतात. तसं मी व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे, तुम्ही एकदा नक्की यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन बघा माझ्या. या पद्धतीनुसार मी हे मुगाला मोड आणण्यासाठी ठेवून दिलेले आहे. थोडंसं दमट वातावरण होण्यासाठी मी त्यावरती कपडा आणि पोलपाट ठेवून दिले होतं आणि दुसऱ्या दिवशी मी हे जे आपण मूग भिजू घातलेले होते ते मी काढून घेत आहे. बघा किती लांब लचक असे मोड आपल्या या मुगाला आलेले आहे. यानुसार तुमच्या मुगाला मोड आले तरच तुमची भाजी टेस्टी होईल बरं का, अशी मोड आलीच पाहिजे. यानुसार आता आपण पूर्ण मोड तर आलेले बघितले, पण आता आपल्याला भाजीला साहित्य काय लागतं ते बघायचं आहे. साहित्य खूप कमी लागतं बरं का. आता मी सहा ते सात कांदे घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतले, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. खूप कमी साहित्यात खूप मस्त बनते. सुरुवातीला कांदे थोडेसे लांब लांब मी कट करून घेतले आणि टोमॅटो पण थोडे मोठे साईजचाच कट करून घेतला, कारण की आपल्याला कांदा आणि टोमॅटो मिक्सरमधून एकदम बारीक अशी प्लेन प्युरी करायची आहे. आपण एरवी भाज्यामध्ये कांदा कापून टोमॅटो कापून भाजी करतो, त्याची टेस्ट आणि याच्या टेस्टमध्ये खूप बदल लागतो. म्हणजे खूपच छान या पद्धतीनुसार जर केली ना तर छान लागते. पूर्वी जसे वाटून घाटून भाजी करायची आणि ती टेस्टी लागायची, तोच प्रकार या भाजीमध्ये आहे, खूपच टेस्टी लागते. आता कांदा एकदम बारीक असा प्लेन करून घेतला आणि टोमॅटोची पण प्युरी तयार करून घेतली.
यानुसार आपण कांदा आणि टोमॅटोचं तर वाटण तयार करून घेतलं. आता आपण मसाले काढूया. मी एका मोठ्या साईजची डिश घेतली, त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा काळा मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, आवडीनुसार कमी जादा तुम्ही तुमच्याप्रमाणे तिखट घ्या. मी दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर घेतलं. आता हे साहित्य अगोदरच काढून ठेवलं म्हणजे फोडणी द्यायला पटकन झटपट सोपं होतं. आता एक मोठ्या साईजची कढाई घेतली आणि कढाई घेतल्यानंतर त्यामध्ये तीन ते चार चमचे मी तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि हे छान तडतडून आल्यानंतर आपण जो कांद्याची प्युरी तयार केली ती त्यामध्ये टाकायची आहे आणि ती खरपूस अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. यानुसार कांदा सुरुवातीला परतून घेतला, त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकली आणि हे सर्व मसाले एकत्र करून मस्त हा मसाला एकत्र परतून घेतला. मसाला परतून घ्यायला पाच मिनटं एक्स्ट्रा का लागेना, पण मसाला छान असा खरपूस असा परतला गेला त्यावेळेला भाजीची टेस्ट खूप मस्त लागते. त्यामुळे आवर्जून थोडेसे दोन मिनटं वेळ घेत हा मसाला छान असा परतून द्या. त्यानंतरच मोड आलेले मूग त्यामध्ये टाका. आता मसाला मस्त असा परतलेला आहे. काय असतं माहिती का, आपण एरवी ज्या नेहमी भाज्या करतो त्यापेक्षा थोडंसं वेगळं काही केलं तर मुलांना टिफिनमध्ये खूप आवडतं. ज्यावेळेला मी मूग यामध्ये टाकले होते त्यावेळेला मी ते स्वच्छ धुवून घेतले आणि नंतरच टाकले. आता हे सर्व मिश्रण एकत्र छान केल्यानंतर फक्त थोडंसं शिजेपर्यंत आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं, अगदी अर्धा ग्लास जास्तीत जास्त. एकदम मऊसूत थोडीशी जे मोड आलेले जे मूग आहे ते झाले पाहिजे. चवीनुसार मीठ घाला आणि थोडंसं पाणी घालून भाजी मऊसूत होईल इथपर्यंतच आपल्याला त्या भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे. आता थोडीशी त्यावरती कोथिंबीर टाकून ही भाजी शिजेपर्यंत एक झाकण ठेवा आणि कमी गॅसवरती मऊसूत अशी ही भाजी शिजवून द्या. म्हणजे पूर्ण मसाल्याचा फ्लेवर भाजीला लागेल आणि भाजी एकदम टेस्टी तयार होईल. एकदम मस्त भाजी तयार झालेली आहे. वास तो खूप मस्त सुटलेला आहे. आता एका डिशमध्ये मी ही भाजी काढून घेत आहे. विशेष म्हणजे ही भाजी जर तुम्ही चमच्याने खाल्ली तरी पण चालेल किंवा पोळीसोबत खाल्ली तरी पण चालेल किंवा तुम्ही याचा मिसळ बनवून खाल्ली तरी पण चालेल. इतकी मस्त ही भाजी तयार होते. अगदी रश रशाची देखील गरज नाही, इतकी मस्त टेस्टी मिसळसारखी लागते. आता यानुसार भाजी पूर्ण तयार झाली आहे. मी थोडेसे दोन तीन आंब्याच्या फोडी घेतल्या होत्या तर आणि ही भाजी घेतली, त्यासोबत थोडंसं एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे.
या भाजीसोबत दही खूप मस्त लागतं बरं का, कारण ती सुकी मिसळच असल्यासारखं आहे. त्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर मीठ घ्या किंवा साखर घ्या, थोडं त्यावरती थोडीशी चिली फ्लेक्स घेतले, पोळी घेतले आणि मस्तपैकी आजची डिश तयार केलेली आहे. किंवा तुम्हाला जर फक्त पोळीसोबत नसन खायची तर मी अजून एक पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. पोळीसोबत खायची असेल तर या पद्धतीनुसार खा, किंवा तुम्हाला फक्त भाजी खायची असेल तर या पद्धतीनुसार तुम्ही एका डिशमध्ये भाजी घ्या, त्यासोबत कांदा, कैरी आणि चमच्याच्या साहाय्याने फक्त ही नुसती भाजी तुम्ही खाऊ शकतात. अगदी पोट भरेल यानुसार आणि पौष्टिक तर खूपच आहे, त्यामुळे आवर्जून एकदा नक्की करून बघा. आणि मुलांना आठवड्यातून दोनदा देखील डब्यामध्ये दिली ना तरी पण भारीच आहे, पौष्टिक आहे आणि मुलं आवडीने खातात. यानुसार आजची आपली डिश एकदम मस्त तयार झालेली आहे. आजची recipe आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मुलांना हेल्दी करून खाऊ घाला. अशाच माझ्या नवीन नवीन recipe बघत राहा आणि करून नक्की एकदा खात राहा. Thank you, bye bye.